कोणती हिरोईन ते लय नाच दे भाऊ जास्त, हा लय कंबर हल्ली ती प्राजक्ता माळी, हा असं बघत असतात बुवा. रश्मिका मंदाना.
आज सुरेश धस यांनी थेट रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी, सपना चौधरी यांचे नाव घेऊनच सांगितलं. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट खूप जास्त होतात आणि आम्हाला ते बघायला मिळतात. अशा प्रकारचं इव्हेंट मॅनेजमेंट जर कोणाला शिकायचं असेल तर त्यांनी परळीमध्ये या, त्या इव्हेंट मॅनेजमेंटचं शिक्षण घ्या आणि इथून शिक्षण घेतल्यानंतर संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करा. याशिवाय सुरेश धस पुढे म्हणाले, कोणाला प्राजक्ता माळी, रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांची तारीख पाहिजे नसेल तर आमच्या परळीमध्ये या, किंवा कोणाला चित्रपट काढायचा असेल, तारखा भेटत नसेल तर आपण परळीमध्ये येऊन त्याचा प्रसार करू शकतात. सुरेश धस यांनी रश्मिका, प्राजक्ता आणि चौधरी यांचं नाव का घेतलं? कारण की त्या ठिकाणी खूप अशा जमिनी आहेत ज्या आकाच्या नावावरती आहेत आणि त्या जमिनी गोरगरिबांना हाकलून त्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत, असे सुरेश धस म्हणाले. आणि त्याच जागेवरती मोठे मोठे इव्हेंट केले जातात. नेमकं सुरेश धस काय म्हणाले, चला पाहूया.
इथून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळ आडनावाचे लोक आहे आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली, पूर्ण बोगदाच बुजलाय. जर सवळ मिळाली तर हे कॅमेरान ते घेऊन जाते. तर ते गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे, आमच्या जमिनीतून नेऊ नका, तरी सुद्धा बळजबरी गँग्स ऑफ वासेपूर उभा करून तिथं फिलिंग झालंय. शिवाय झालंय का सहाशे वीट भट्ट्यात तिथं सहाशे वीट भट्ट्या शिरसाळ्याला सहाशे वीट भट्ट्यापैकी तीनशे वीट भट्ट्या इलिगल जागेवरती आहेत, म्हणजे गायरान जागेवरती आहेत. त्याच्यानंतर तिथे एक मंदिर होतं, देवीचं मंदिर का कशाचं, त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागा गायरानामध्ये होता ते जमीन, आठ एकर जागा होती. आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही. तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती. मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलंय ना शॉपिंग कॉम्प्लेक्स, हे <clears throat> तिथं बंजारा समाजाची जमीन होती. बंजारा समाजाला सुद्धा उठून लावलं गेलं. पारधी समाजाचे गोरगरिबांचे घरं बांधलेले होते, गायरानावर होते, ते काढून टाकले आणि यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारले. बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे, त्याला दर्शनाला जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही. कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले.
आपल्या जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे? त्यांना त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम गुलाट. ही असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एकर आहे, दीडशे एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय, तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतात बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी, हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटत बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथं येतात, त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता.
मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासून बीड जिल्ह्यातील वेगवेगळे प्रकरण बाहेर येऊ लागलेत. आणखीन किती प्रकारच्या अशा घटना असतील ज्या दबून राहिल्यात, कालांतराने कदाचित त्या देखील बाहेर येतील. पण एक मात्र आहे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर या बीडमधील दोन्ही आमदारांनी बीडमधील बरेचसे कारनामे बाहेर काढायला सुरुवात केली आहे. आतापर्यंत अगोदर असं कधीही नव्हतं झालं, असं पहिल्यांदाच झालं. बीडमधील वेगवेगळ्या घटना लोकांसमोर आणतायत. सुरेश धस यांच्या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटलंय कमेंट करून नक्की कळवा.